अरे हा बदक आहे ना, हा बदक, हा बघा, हा पाण्याच्या खालनं येत होता, आता नाही आला. हा गाडी समजलास का तू? तर मित्रांनो आता आपण चाललोय मार्केटमध्ये, त्याच्या आधी हॉस्पिटलला सुद्धा जायचं आहे. दादा गाडी फक्त पुसतोय, धुवायचं नाव नाही. आणि मीत सुद्धा आहे, 2 दिवस गायब होता मीत.
नाही, घरी होतो, बसलेलो.
नाही कुठे गेला होतास? घरी काय करत होतास? हा तर निघालोय मार्केटमध्ये, बस रे. So let's go guys.
म्हणजे
मॅडम आहे की सर आहे?
म्हणजे काय मला समजलंच नाही.
अरे तुला टीचर कोणते आहे? टीचर आहे की सर आहे?
मास्तर आहे की मास्तर नाही?
मास्तरीन पण आहे आणि मास्टर पण आहे. मास्टर मॅथ्स शिकवतात.
अरे तू इंग्लिश मीडियमला जातोस ना की मराठी मीडियमला?
इंग्लिश.
मग तुला मराठी कळलं आणि इंग्लिश का नाही कळलं?
इंग्लिश मीडियमला आहेस तू? <laughs>
अरे अरे पण इंग्लिश मग समजणार नाही.
काय भाई तू कितवीला आहेस तू?
मग मॅडम आणि
आठवीला.
आठवीला आहेस तू?
सर मध्ये काही फरक आहे काय?
नाही, मराठी मीडियम आम्हाला नाही जमत, आम्हाला इंग्लिश जमत.
नाही नाही, मॅडम आणि सर नसतो, लपवून नसतो.
नाही, एवढं नाही माहित.
<laughs> ए, दादा कुठे आपण आलो आता?
पण आता मनोरपाडा तलाव,
कुठे?
मनवेलपाडा.
मनोरपाडा तलाव.
ओके. समोर जीवदानीचं मंदिर आहे ना? समोरच आई जीवदानीचं मंदिर आहे. आपण गेल्या टाइमला आलो होतो तेव्हा गेलो होतो. होतास कुठे?
घरी आवाज नाही येत फक्त घरी.
हा
मग मम्मी मला बोलवते.
तुझा आवाज पण नाही आला मला, दिसलाच पण नाही. मग हा कशाला मारू मी तुला?
घरात पप्पा असल्यावर आवाज नाही येत माझा.
पप्पा असला की आवाज बंद असतो काय?
याच्या बुकने सायन्स
आई गं.
मम्मी असल्या जरा
हा, मम्मी असल्या जरा काय घाबरत नाही? मम्मीला घाबरत नाही काय
हा घाबरतो.
सायन्स काढून ठेवते याचा.
मग?
घाबरतो पण अशी नाही एवढं.
गाडी पार्क करायला आलो आपण. दादा कुठे गेला त्याच माहित नाही, गाडी लावायला दिसतच नाही कुठे. अरे तो तिकडे तिकडे एकदम गेलाय लावायला टोकाला. एवढी मोठी पार्किंग आहे. आता चालत जायचंय ना आपल्याला.
वेल्डिंग कर, वेल्डिंग.
वरती वेल्डिंग चालू आहे, चौकात चला.
हा, डोक्यावर ताण ताण पडेल.
होय पडायचं, <laughs> केस जळायची. तर मित्र हो, इथे साईबाबांचं मंदिर आहे, तर पाहू शकता. तर खूप मस्त असं मंदिर आहे. तर आतमध्ये जातो आपण आता.
तर मित्र हो, दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आपण चाललोय पुढे हॉस्पिटलमध्ये. सो चला तिकडेच जाऊया. भूक लागली होती वाटतं त्यांना जास्त. झालं आपलं काम हॉस्पिटलमधलं? चलो.
झुरला बघ किती आहे त्याच्यात.
<laughs> चला, आपलं काम झालेलं आहे इथलं आणि आता निघूया. चला, आपण चाललोय आता.
तू पण घे एक कुत्रा, डॉबरमॅन.
नाही, मला मांजर आवडते, कुत्रे नाही आवडत मला.
नाही नाही, मग पर्शियनची ती व्हाईट.
आपण आलोय आता डीमार्टला. सो डीमार्टला चाललोय. ऊन पण मरणाचं आहे. आपले पर्स अडकली होती घशात, माहित आहे ना?
चल मग सॉफ्टी खाऊ परत. हा, हे बघ इथे भेटते. नाही ना, ते चुकून झालं.
चुकून. थांब, दादा येऊ दे.
नाही नाही, एवढी नाही चालू शकत एका वेळे.
<laughs> एका वेळी एक ना. परत आवाज काढ.
म्हस.
जाऊ दे, जाऊ दे.
त्याला इथे सॉस बीस.
पनीर मसाला,
केचप घ्यायचंय. हे मायो घेतोय.
पनीर मसाला, पनीर वेजेस.
मायो म्हणजे
मायोनीज.
भगवते आपली गाडी.
बघा, गाडी समजलास का तू? <laughs>
गाडी ठेवली
काय करतोय करतोय,
माझी बुगाटी.
तुला बाहेर काढतील इकडनं.
नाही, आपलंच आहे.
<laughs>
त्याला काय बोलतात, बोर सुकलेले.
सुकलेली बोर.
अंकल, एक बोर लिया जावा.
कैसा है
आणि ह्याला आपण जे घेतो त्याला काय
आपको क्या
एक लिया.
म्हणतोय?
ये आपके पास ही आता है
इसको क्या बोलते हैं?
इसको आमरस बोलते हैं. क्या?
आमरस.
अरे बोल है इसे.
<laughs> पकवतो तुला रे.
इतना बड़ा हो गया है, तू खा रहा है बचपन से, फिर भी पूछ रहा है मेरे
बचपन से खा रहा हूँ.
नमक डाल दूं क्या?
नहीं नहीं.
नहीं, हमारे से काटा है ये. हे काय पाहिजे
हा, टाकू दे.
तुला खायचं की मी सांगू काय पाहिजे तुला?
हा, सांग ना भाई.
काय नाही, हलके फुलके डोळायला लागले.
अंकल, मेरे को भी वही दो.
भगवान तेरा भला करे.
मित्रांनो, ह्याला काय म्हणतात ना, कमेंट करून सांगा.
तुला बोर पाहिजे? कितने का?
ठीक है, 5 का दो.
हे बघा मित्र हो, आता आपण चाललेलो आहोत आई जीवदानीच्या मंदिरामध्ये.
वो भी देना 10 का.
तर सर्वजण आहेत, आई वगैरे, मावशी वगैरे, दीदी, काका. पण आम्ही गाडी घेऊन जातोय, ते रिक्षाने जात आहेत. सो चला जाऊया. आपल्याला ते डायरेक्ट थेट भेटतील जीवदानी मंदिरामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला कुठे जायचं आहे? वज्रेश्वरीला ना? तर चला.
पाहू शकता समोरच आहे आई जीवदानीचं मंदिर. आता पार्किंगला इथल्या दादा तिकडे गाडी पार्क करतोय आणि बाकीची सर्व मंडळी कुठे राहिलेत फोन करून विचारायला लागणार आपल्याला. तर आपले पाय मंडळी आलेली तिकडे. चला पाटणा आला होते. नाही फोनवर नाही, व्हिडिओ करतोय.
ये मेरा बेबी.
तर कुठं पाय काय आतमध्ये
हा बघ
दाखव
कसा फिरतो.
काय करतात ना. त्याच्या आतमध्ये पांडाला टाकलेलं आहे. फक्त एक फ्युनिक्युलर ट्रेन आहे ना, ती येते खालती. हे बघा आलेलं आहे आणि आता आपण वरती चाललोय दर्शन घेण्यासाठी. तर आतमध्ये व्हिडिओ घेण्यास परमिशन नाही आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ काही घेतलेली नाही. तर पाहू शकता सर्वजण आहे तिकडेच. तर समोर पाहू शकता किती हाईट वरती आहेत आपण. ती वरून दाखवतो तुम्हाला, दाखवतो तुम्हाला. हे ब्लर ब्लर दिसतंय सगळं. धुकं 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 धुकं.
खाली खाली पण बघा, खाली पण बघा, खाली पण बघा.
तर मित्र दर्शन करून झालेलं आहे आणि आता आपण चाललोय कुठे दादा?
वज्रेश्वरी.
वज्रेश्वरी. तर वज्रेश्वरीला जाणार आहोत मित्रांनो. जाण्यासाठी आपण निघालो, पण ट्रॅफिक बघा काय आहे, चारी बाजून ट्रॅफिक आहे. सर्व मोठ्या गाड्या आहेत आणि पुढे पण ट्रॅफिकच आहे. आपण टू व्हीलर घेऊन आलो आहे म्हणून इकडनं तिकडनं घुसत जातोय.
त्यांना फोन लाव,
हा
फोन लाव त्यांना, विचार कुठे पोचलाय तुम्ही, काय करायचं.
हा ट्रॅफिक बघा काय आहे. रस्त्याचं काम चालू आहे इकडे, त्यामुळे एवढे ट्रॅफिक आहे आणि सर्व मोठ्या गाड्या आहेत, ट्रक वगैरे आहेत.
तर हो, पोचलोय आपण आता एक्झॅक्ट लोकेशनवरती. केसांची माझ्या आणि दादाची अवस्था बघायला कडक कडक झालेत सगळी. <laughs> म्हातारा झालास तू. हे बघ, पांढरे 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 झाले. तर धुरळाच खूप होता, त्याच्यामुळे केसांची वाट लागली. पहिला तोंड धुवायला लागणार आहे. आई वगैरे आले तिथं. मित्रांनो, आलोय आपण आता आणि समोरच पाहू शकता. तर मित्रांनो, खूप मस्त असं मंदिर आहे आईचं. मित्र हो, दर्शन घेऊन झालेलं आहे आणि खूप असं प्रसन्न प्रसन्न वाटतंय, मस्त वाटतंय. आणि मंदिर सुद्धा पाहू शकता तुम्ही. खूप जुनं बांधकाम आहे, दगडामध्ये केलेलं आहे. आणि आज गर्दी कमी होती, त्यामुळे पटकन दर्शन झालं, नाहीतर गर्दी असल्यामुळे दर्शन होत नाही. तर मित्र हो, दर्शन घेऊन झालेलं आहे, पण आतमध्ये व्हिडिओ घेण्यासाठी नव्हते, जेवढे घेता आले तेवढे आपण घेतलेले. आणि आता आपण कुठे झालो दादा?
तर आपण प्रति शिर्डी.
कुठे?
प्रति शिर्डी.
अच्छा, चला तिकडेच चाललेलो आहे. तर गाड्या इकडे पार्क केलेल्या होत्या आपण आणि रिक्षासुद्धा पार्क इकडेच केलेली. तर निघालो आपण इकडनंच तिकडे. अच्छा, तर मित्रांनो, पोचलो आपण एक्झॅक्ट लोकेशनवरती. साईबाबांचं मंदिर आहे प्रति शिर्डी. सो चाललोय आपण आता आतमध्ये. मित्रांनो, हे बघा इकडे बदका आहेत. हे बघा. हे बघा मित्र, इथे आहेत इकडे. काय म्हणता? कोंबडी कुठे? अरे हां, हे बघ. दिसते दिसते दिसते. हां, ही बघ, दिसली असेल तुम्हाला पण. अरे हा बदक आहे ना, हा बदक, हा बघा, हा बघा. पाण्याच्या खालनं येत होता, आता नाही आला. हा नाही, तिकडून अगदी इथपर्यंत आला.
मजा करतात ते. तिकडे पुढे पण.